तर पहा आपला दोडक्याचा ठेचा कसा झालेला आहे. खूप छान खमंग वास सुटलेला आहे. लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत हा दोडक्याचा ठेचा खातील बघा. नक्की तुम्ही करून पहा हा दोडक्याचा ठेचा. नमस्कार, Varsha's Kitchen and Vlogs आपलं स्वागत आहे. आज आपण बघा काय बनवणार आहोत, दोडक्याचा ठेचा. आता हा मोठा दोडका होता, आता आपण हे धुवून स्वच्छ करून ह्याचे साली काढून घेतले अशा वर, आणि त्यानंतर ह्याच्यासाठी साहित्य घेतलेले मिरची, लसूण, हा कांदा घेतलेले 2 चिरून, एक टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचा कूट. तर आपण दोडक्याचा ठेचा बनवण्यासाठी आता हे आहे ना, आपण ह्यामध्ये असं कुटून घेणार आहोत. असं कुटून हे सगळे दोडके टेचून घेणार आहेत, असं असं टेचून घेणार आहोत. जशी मिरची टेचतो तसंच टेचून घेणार आहोत. इथे आपण खलबत्त्यामध्ये दोडक्याला टेचून घेतलेला आहे, पहा बारीक केलेलं आहे मी. इथे आपण दोडका ठेचून घेतल्यानंतर आता लसूण आणि मिरची ठेचून घेणार आहोत. इथे बघा मी असं अर्ध उर्ध करून घेतलेलं आहे, जास्त बारीक नाही करायचं आणि हा ठेचा पण जास्त बारीक नाही करायचा. इथे बघा मी 1 ते 1.5 पळी तेल घेतलेलं आहे आणि पॅन तापल्यानंतर आपण जिरे मोहरी टाकणार आहोत. आता आपण यामध्ये जिरे मोहरी टाकणार आहोत. आता हे जरा तडतड होऊ द्यायचं, नंतर आपण कांदा टाकणार आहोत त्याच्यामध्ये. इथे आपण कांदा टाकत आहोत. कांदा छान असा तेलामध्ये तळून घ्यायचा, ब्राऊन कलर येईपर्यंत आपण हा तळणार आहोत. आणि मग लालसर असा कांदा तळून घ्यायचा यामध्ये. इथे कांदा आपला थोडासा लालसर झालेला आहे, त्यामध्ये आपण टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटो पण छान परतून घ्यायचे आपल्याला.
आणि त्यानंतर आपण मिरची लसूण वाटलेलं वाटण टाकणार आहोत यामध्ये. आता यामध्ये लसूण पण चांगला परतून निघेल टोमॅटो कांद्याबरोबर. आणि आता आपण याला थोडंसं मिक्स करून घेणार आहोत. आता हे कांद्याबरोबर जे लसूण आहे ना तो चांगला परतला जाईल यामध्ये, मिरची आणि लसूण थोडंसं अजून परतू द्यायचं ह्याला. इथे सर्व आपलं कांदा, टोमॅटो, लसूण आणि मिरची सगळं तळून झालेलं आहे छानपैकी. आणि आता आपण यामध्ये हळद टाकणार आहोत. तुम्ही हा ठेचा तुम्ही लाल तिखटामध्ये पण करू शकता आणि हिरव्या मिरचीमध्ये पण करू शकता. शक्यतो हिरवी मिरची लसूणमध्ये छान होतो. आता आपण हे टेचलेलं आहे दोडका, ते आपण ह्याच्यात टाकणार आहोत. आता ह्याच्यातलं पाणी जरा सुकू द्यायचं. आपण दोडका टेचून घेतलेले त्याच्यामध्ये जरासं पाण्याचं प्रमाण असतं, ते आपण सगळं सुकून घेणार आहोत. आता ह्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. आणि हा ठेचा यातलं जे पाणी आहे थोडं सुकू द्यायचं आपल्याला, नंतर थोडंसं झाकण ठेवते यामध्ये. आता याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत 5 ते 7 मिनिटं. इथे आपल्या भाजीचं पाणी बऱ्यापैकी आटलं असेल बघा, आणि जवळपास सगळं पाणी सुकून गेलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे, तो अर्धवट असा वाटलेला आहे बघा. आणि ह्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. आणि हा शेंगदाण्याचा कूट आणि कोथिंबीर ह्याला अजून 5 ते 7 मिनिटं आपण वाफळून घेणार आहे. त्यामुळे शेंगदाण्याचा कूट चांगला मुरतो ठेच्यामध्ये आणि कोथिंबीर पण छानशी अशी मुरते त्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं व्हिनेगर टाकणार आहोत. व्हिनेगर म्हणजे आपला एक पोह्याचा चमचा छोटा असतो ना तेवढं घालायचं. आणि हे असं मिक्स, ह्यामध्ये जर घरामध्ये लिंबू असेल तुमच्या तर लिंबू पण टाकू शकतो, एक अर्धा फोड, नाहीतर लिंबू नसेल तर थोडंसं व्हिनेगर टाकायचं एक छोटा चमचा. आणि हे असं परतून मस्त ह्याच्यावरती 5 ते 7 मिनिटं आपण शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे तो चांगला मुरण्यासाठी परत 5 मिनिटं आपण ठेवणार आहोत.
इथे बघा आपला दोडक्याचा ठेचा पूर्णपणे तयार झालेला आहे. छान असं परतून आणि छान असा खमंग वास सुटलेला आहे. आणि तेच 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 दोडक्याची भाजी करण्यापेक्षा तर असा तुम्ही ठेचा करून पहा. मी याच्यामध्ये काढत आहे बघा. आपण भरलेला दोडका, चिरलेला दोडका या अशा भाज्या करण्यापेक्षा लहान मुलांना हा दोडका, मोठ्या माणसांना हा ठेचा बघा इतका आवडेल ना, तर जास्त असा खमंग झालेला आहे, सगळ्यांना आवडण्यासारखा हा ठेचा आहे. आणि हा ठेचा तुम्हाला कसा वाटतोय ते सांगा मला. चुकीचं झालं ते. तर पहा आपला दोडक्याचा ठेचा कसा झालेला आहे. खूप छान खमंग वास सुटलेला आहे. लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत हा दोडक्याचा ठेचा खातील बघा. नक्की तुम्ही करून पहा हा दोडक्याचा ठेचा.